तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावर आनंद बघूनच तुम्ही बघू शकता की आम्ही कुठे चाललेलो म्हणून. तर आम्ही चाललेलो आहे
मुंबई.
मुंबई. घरून निघाल्यानंतर आम्ही पोहोचलो होतो रेल्वे स्टेशनला. माझ्यासमोर रेल्वे स्टेशन होतं. रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये गेलो, तिकीट घेतली. हे मामाच्या हातामध्ये तिकीट होते. आम्ही बघितली ट्रेनची वाट. काही वेळानंतर ट्रेन आली होती. ट्रेनमध्ये आम्ही बसलो. खूप जास्त प्रमाणात गर्दी होती. जवळपास आम्हाला कल्याण ते ठाणेजवळ गेल्यानंतर आम्हाला सीट भेटलं. सीटवरती बसलो. सीटवरती जवळपास आम्ही त्यानंतर उतरलो घाटकोपरला. घाटकोपरला उतरल्यानंतर आम्ही तिथनं पकडला ऑटो आणि ऑटोमध्ये बसल्यानंतर आम्ही जवळपास अकरा वाजले ते आम्हाला पोहोचायला. त्यानंतर आम्ही पोहोचलो घरी. लिफ्टमधून नेमकंच उतरलो होतो. मामा बघत होता खिडकीच्या बाहेर. त्यानंतर आमचा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळीच निघालो होतो फिरण्यासाठी. बसमध्ये बस पकडल्यानंतर आम्ही उतरलो मेट्रो स्टेशनला. मेट्रो स्टेशनला उतरल्यानंतर आम्ही खूप एन्जॉय केला, खूप मज्जा केली. त्यानंतर तिथं होत्या स्लायडिंगच्या शिड्या होत्या. त्यानंतर आम्ही स्लायडिंगच्या शिड्यांनी वरती गेलो. मग आम्हाला खूप जास्त खूप भीती वाटत होती मामाला. त्यानंतर आम्ही पोहोचलो मेट्रो स्टे मेट्रो ट्रेनच्या समोर. मेट्रोमधून लोकं उतरत होती. आता आमचा नंबर होता बसायचा. त्यानंतर आम्ही मेट्रोमध्ये बसलो, खूप एन्जॉय केला, काही रील्स काढल्या, आमचा ब्लॉग कंटिन्यू केला. त्यानंतर आम्ही उतरलो मेट्रो स्टेशनच्या बाहेर. इथं ही आमच्या साडूची रूम. त्यानंतर ह्या साईडला त्यांचं किचन होतं. त्यानंतर त्यांच्या ह्या साईडला त्यांचं संडास बाथरूम होतं. त्यानंतर आम्ही मी उघडला दरवाजा. दरवाजा उघडल्यानंतर तर चला निघू, ओके. तर उघड निघाल्यानंतर आलो होतो लिफ्टच्या बाजूला. लिफ्टमध्ये बसल्यानंतर लिफ्टमध्ये बसल्यानंतर आम्ही उतरलो होतो डायरेक्ट लिफ्टमधनं खाली. लिफ्टमधनं खाली उतरल्यानंतर आम्ही गेलो पायी. ऑटो स्टेशन थोडंसं दूर होतं, लांब होतं. त्यानंतर पायी चालत गेलो ऑटो स्टेशनपर्यंत. ऑटो स्टेशनपर्यंत गेल्यानंतर तिथनं पकडला आम्ही ऑटो. आणि ऑटो पकडून आम्हाला जवळपास ऑटो पकडायला आम्हाला जवळपास वाजले ते अकरा ते पावणे अकरा काढले. लोकल ट्रेन आम्हाला जायचं होतं व्ही टी स्टेशनला. व्ही टी स्टेशनला जायचं होतं. त्यानंतर आम्ही लोकलची वाट बघत तेवढ्यातच लोकलची एंट्री झाली होती. तर तेवढ्यातच लोकल आली होती. लोकलमध्ये आम्हाला बसायचं होतं. त्यानंतर आम्ही लोकलमध्ये बसलो. तुम्ही बघू शकता खूप जास्त प्रमाणात गर्दी होती लोकलमध्ये. लोकलमधून उतरल्यानंतर आम्ही उतरलो व्ही टी स्टेशन, म्हणजे सगळ्यात शेवट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. तुम्ही बघू शकता सव्वीस अकरा जो जो हल्ला झाला होता तो ह्या स्टेशनला झाला होता. अशा प्रकारे हे स्टेशन आहे, बघू शकता तुम्ही. बाहेरनं पण दाखवतो. सुंदर अशा प्रकारे, खूप सुंदर अशा प्रकारे स्टेशन आहे. त्यानंतर आम्ही निघालो स्टेशनच्या बाहेर या या अशा प्रकारे स्टेशन आहे, बघू शकता तुम्ही. या साईडला आता मला नाव वगैरे नाही माहिती, पुन्हा एकदा दाखवतो हे बघा. बाहेर निघाल्यानंतर आम्ही गेलो चालत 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 खूप चालत चालत खूप फिरलो. त्यानंतर समोर बघू शकता त्या बिल्डिंगचं नाव नाही सांगता येणार मला.
कबूतर दिसले, कबूतर बघितले आम्ही तर खूप भारी मजा वाटली.
चालत गेल्यानंतर असं आहे, बघू शकता तुम्ही.
कबूतर उडताना दिसत.
आणि जे पैसे वगैरे तयार होते ते ह्या ठिकाणी तयार होते, बघू शकता तुम्ही. हे बघा, त्या ठिकाणी पैसे वगैरे तयार होते. त्यानंतर आम्ही समोर चालत गेलो, कंटिन्यू चालतच गेलो, पायी चालत गेलो हे बघा.
त्यानंतर थोडंसं समोर गेल्यानंतर एक कोर्ट होतं. कोर्ट म्हणजे एका ग्रंथालय होतं ते. इथं गोविंदाच्या पिक्चरची शूटिंग झाली होती. त्यानंतर आम्ही इथं थोडेफार फोटो वगैरे काढले. त्यानंतर आम्ही समोर कंटिन्यू चालत गेलो. कंटिन्यू चालत गेल्यानंतर आम्हाला समोर डायरेक्ट गेट ऑफ इंडिया, जिथं आपल्याला जायचं होतं. गेट ऑफ इंडियाला गेल्यानंतर आम्ही बघू शकता तुम्ही इकडे ह्या साईडला ताजमहल, ह्या इकडे समोर गेट ऑफ इंडिया होतं. गेट ऑफ इंडियाला गेल्यानंतर आम्ही तिथं काही रील्स काढल्या, काही शूट केला थोडाफार. त्यानंतर आम्ही खूप मज्जा केली. ताज हॉटेल बघू शकता तुम्ही, हे ताज हॉटेल. त्यानंतर प मा या, या साईडला गेट ऑफ इंडिया होता. त्यानंतर आम्ही खूप मजा केली. ही पाठीमागची आपली डावी साईड. त्यानंतर थोडंसं समोर गेल्यानंतर पाठीमागची हे बघा, ही पाठीमागची साईड, ही पाठीमागची साईड अशा प्रकारे. त्यानंतर आम्ही या इकडच्या साईडला बोर्ड वगैरे बघितला, जहाज जहाजा वगैरे बघितल्या. हे बघा, जहाजा वगैरे बघू शकता तुम्ही. जहाजा वगैरे बघितल्यानंतर जहाजा वगैरे बघितल्यानंतर आम्ही निघालो होतो डायरेक्ट गेट ऑफ इंडियाच्या बाहेर. बाहेर निघाल्यानंतर आम्ही गेलो होतो ताज हॉटेलच्या समोरून. त्यानंतर आम्ही कंटिन्यू केला. आम्हाला थोडंसं थकावट महसूस झाली, त्याच्यामुळे आम्ही स्टिंग वगैरे घेतल्या त्या पिण्यासाठी. तर स्टिंग वगैरे घेतल्यानंतर आम्ही समोर होतं मंत्रालय, मंत्रालय समोर होतं. त्यानंतर आम्ही तिथनं निघालो. तिथनं निघाल्यानंतर आम्हाला ती आम्हाला ट्रॅफिक क्रॉस ट्रॅफिक क्रॉस केल्यानंतर मामाला जास्त भीती वाटत होती, त्याच्यामुळे मामा खूप पळाला होता त्या तिथं समोर बघितलं असेल तुम्ही मामाला पळताना. त्यानंतर आम्ही गेलो. त्यानंतर आम्हाला थोडी थकावट महसूस झाली होती. त्यानंतर आम्ही कंटिन्यू चालत गेलो, कंटिन्यू चालत गेलो. पुन्हा डबल ट्रॅफिक क्रॉस करायची होती. मंत्रालय होतं समोर. त्यानंतर आम्ही स्टिंग घेतली, माझ्या हातात स्टिंग होती. त्यानंतर आम्ही थोडंसं समोर गेलो. समोर गेल्यानंतर थोडं एका ठिकाणी निवांत बसलो मंत्रालयाच्या समोर. मंत्रालयाच्या समोर बसल्यानंतर आम्ही स्टिंग घेतली. स्टिंग घेतल्यानंतर दोन तळी बस दिसली. दोन तळी बसमध्ये बसायची तर इच्छा होती, पण बसलो नाही. कंटिन्यू आम्हाला चालत चालतच खूप मजा येत होती. त्यानंतर आम्ही चालत गेलो. त्यानंतर आपली मरीन ड्राईव्ह, मरीन ड्राईव्हला आम्ही गेल्यानंतर मरीन ड्राईव्हला खूप सुंदर असा नजारा होता बघायसारखा. त्यानंतर आम्ही या ठिकाणी पण फोटोशूट केले, त्यानंतर काही video शूट केले. त्यानंतर तिथं बघू शकता ते मोठमोठ्या बिल्डिंग दिसत असेल. त्यानंतर प्रदूषण तर खूप जास्त प्रमाणात प्रदूषण होतं, खूप जास्त प्रमाणात प्रदूषण होतं. अशा प्रकारे सुंदर अशा प्रकारे आम्ही ह्या इथे पण video शूट केला, काही फोटोशूट केले. त्यानंतर सुंदर असा नजारा होता, समोर समुद्र होतं, नजारा असा खूप लाजिरवाणी असा नजारा होता, खूप सुंदर असा. स्टेशनला बांद्रा स्टेशनला गेल्यानंतर आम्ही तिथून गेलो पायी चालत. पायी चालत गेल्यानंतर कंटिन्यू पायी चालत गेलो. त्यानंतर कंटिन्यू चालत चालतच राहिलो चालतच राहिलो. खाण्याची इच्छा झाली, ती खाण्याकडे बघून तोंडाला पाणी आलं होतं. त्यानंतर आम्ही कंटिन्यू चालत गेलो. सलमान भाईच्या घराजवळ आलो होतो. सलमान भाईचं घर दिसलं आम्हाला. सलमान भाई तर घराच्या बाहेर काही आले नाही. त्यानंतर आम्ही कंटिन्यू चालत गेलो समोर, कंटिन्यू चालत गेलो. त्यानंतर आम्हाला दिसलं राजेश खन्नाचं घर. राजेश खन्नाच्या घरावरती बघतो आम्ही तर कशाचे गेलो होते काही की. त्यानंतर आम्ही गेलो शाहरुख भाईच्या घराजवळ. शाहरुख भाईच्या घराजवळ आम्ही बघतोय तर काय, पहिल्यापासूनच खूप गर्दी जमलेली होती शाहरुख भाईला पाहण्यासाठी. पण शाहरुख भाई काही बाहेर आले नाही. आम्ही गेलो होतो, शाहरुख भाईची वाट बघितली थोड्या वेळ. थोड्या वेळ वाट बघितल्यानंतर शाहरुख भाई काही बाहेर आले नाही. त्यानंतर आम्ही वाट बघून त्यानंतर आम्ही निघालो होतो घराकडे. निघालो होतो घराकडे. खूप जास्त दमला असल्यामुळे आम्ही निघालो होतो डायरेक्ट घराकडे. शाहरुख भाईच्या बंगल्याकडे नजर मारली, पण शाहरुख भाई काही बाहेर आले नाही ते. त्यानंतर आम्ही कंटिन्यू चालत गेलो, लोकल पकडली. घरी जाण्यासाठी जास्त काही मूड राहिला नव्हता ब्लॉग बनवायसाठी, तर आम्ही ब्लॉग बंद केला. चौथ्या दिवशी आम्ही सकाळीच, आम्हाला साडेपाच वाजता तपोवन एक्सप्रेस होती, तर चौथ्या दिवशी आम्ही सकाळीच चार वाजता ऑटो पकडला. ऑटो पकडून आम्ही गेलो डायरेक्ट डायरेक्ट गेलो घाटकोपर स्टेशनला. घाटकोपरला घाटकोपर स्टेशनला गेल्यानंतर आम्ही तिथनं पकडली लोकल व्ही टी स्टेशनला जाण्यासाठी. तपोवन एक्सप्रेस आमच्यासाठी थांबली होती थांबली होती लोकल ट्रेनमध्ये बसलो आम्ही, धावत पळत गेलो, तपोवन एक्सप्रेसमध्ये बसलो बसलो. त्यानंतर माझ्या हाताने तिकीट आहे, माझ्या हाताने तिकीट होते. आम्हाला निघाय आम्हाला निघायचं होतं गावाकडं. तर बाय, video करू इथं शेवट.